तुम्ही बघू शकता आज मी कुठे आहे अं, साक्षी वहिनी आणि प्रमोद भैयाच्या घरी आणि वहिनी दादा आई पण आहेत दुसऱ्या वहिनी कुठे गेल्या
कुठे आहे का बाहेर? तर मित्रांनो ताईली भरभरून सपोर्ट करा आमच्या जोडीला जसा सपोर्ट करता तसाच बघा इकडे आपले ऋषी भाऊ पण आलेले आहेत कॅमेरामॅन आपलं गाणं ह्यांनी शूट केलेलं आहे अं, मागं तुम्ही गाणं बघितलेलं आहे, काळजाची मालकीन तर या भाऊनी शूट केलेलं आहे तर कुणाला गाणं पण बनवायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हे गाणं आणि कमेंट करायची प्रत्येक व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या पहिल्यांदा चॅनलला हा
ह्यांनी shoot केलेलं आहे वहिनी बोला की काहीतरी
मला नाही
लाज वाटते काय ह्याची? व- भेटाय आले तू
वहिनीला लाज वाटते
अ, ह्यांच्या चॅनल असं लाईक करा लाईक वा
सबस्क्राईब करा लाईक करा मग आपल्या व्हिडिओ मध्ये कशी बोलते तशी बोल ना
न म्हणजे तर आमचे फॉलोअर वाटते ना मग यांनी बोलल्यावर नाही का
हा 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 बोल बोल
ह्यांच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आमच्या वेळ आमच्या जोडीसारखं सपोर्ट करा यांना.
आमच्या जोडीसारखं सपोर्ट करा हम्म चल.
चला मग खडूस मित्रांनो बाय बाय चाललो तर आम्ही आता.